नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे परफेक्ट अशा खुसखुशीत ओल्या नारळाची करंज्याची रेसिपी. ही रेसिपी फॉलो केली तर तुमच्या करंज्या ज्या बाहेरून मऊ पडतात त्या अजिबात पडणार नाही. चला तर मग साहित्य पाहून घेऊया. इथे मी घेतलं आहे एक वाटी मैदा, एक वाटी बारीक रवा, चवीनुसार मीठ आणि तीन चमचे इथे साजूक तूप घेतले आहे. एका बोलमध्ये मी मैदा मिक्स करते आहे. त्यानंतर मी इथे करते आहे मिक्स बारीक रवा, चवीनुसार मीठ पण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये तुपाचं मोहन घालणार आहे. तूप असं कडकडीत गरम केलेलं पाहिजे. आता याला चमच्याने आपण मिक्स करून घेऊया. आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित तूप सगळ्या पिठाला लावून घेऊ. ही अशा प्रकारची मूठ इथे बनली पाहिजे, म्हणजे आपलं हे मोहन व्यवस्थित पडलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण जसं कणिक भिजवतो त्याप्रमाणे आपण इथे मळून घेणार आहोत. तर आपल्याला अगदी कडक मळायची नाही आहे, जसं आपण साधारण आपलं चपातीसाठी पीठ भिजवतो तसंच भिजवायचं आहे. आता इथे दहा मिनिटं याला रेस्ट देऊया. आता इथे आपण आतलं सारण बनवून घेऊया. इथे मी घेतले आहे दोन वाटी किसलेलं ओलं नारळ, ड्रायफ्रूट्स घेतले आहे काजू बदाम, एक वाटी गूळ घेतला आहे, एक चमचा साजूक तूप, एक चमचा इथे खसखस घेतली आहे, अर्धा चमचा वेलची पावडर, चिमूटभर इथे मी जायफळ पावडर घेतली आहे आणि चिमूटभर मीठ घेतले आहे. आता इथे मी एक चमचा तुपामध्ये खसखस थोडी परतून घेते आहे. त्यानंतर मी इथे मिक्स करते आहे काजू बदाम, तेही आपण छानपैकी भाजून घेऊया. काजू बदाम भाजून झाल्यावर आता मी याच्यात ॲड करते आहे आपलं किसलेलं ओलं नारळ. आता आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे ॲड करते आहे गूळ. गुळाला आता आपण व्यवस्थित परतून घेऊया. गुळाला आता पाणी सुटणार आहे, ते पाणी आपल्याला पूर्णपणे आटून घ्यायचे आहे. इथे मी गुळाचे पाणी इथे पूर्णपणे आटून घेतले आहे. आता त्याच्यात मी ॲड करते आहे चवीनुसार मीठ, चिमूटभर मीठ टाकते आहे मी, वेलची पूड ॲड करते आहे. त्यानंतर मी इथे ॲड करते आहे जायफळ पावडर. आतलं सारण आता इथे रेडी झालं आहे. तोपर्यंत आपण पीठ चेक करून घ्या, तेही छान सॉफ्ट झालेलं आहे. आता इथे आपण छोट्या छोट्या अशा लाटा करून घ्यायच्या आहे. सारण मी इथे पूर्ण थंड करून घेत घेतल्यानंतरच मी इथे करंजीला सुरुवात करते आहे. व्यवस्थित एकसारख्या आकाराच्या आपल्याला लाटा तयार करून घ्यायच्या आहे आणि लाटून घ्यायच्या आहे. सगळ्यात आधी अशा पातळ अशा लाटायच्या, आपल्याला जाड अजिबात करायच्या नाही, अशा पद्धतीने झाल्या पाहिजे. मी इथे करंजीसाठी साचा वापरते आहे, त्याच्यावर मी इथे लाटलेली आपली पारी ठेवते आहे.
त्याच्यामध्ये मी सारण भरून घेतले आहे आणि पाणी लावून घेते आहे सर्व बाजूने, जेणेकरून तुपा तुपामध्ये जर आपण तळायला घेतले तर ते सुटू नये म्हणून. आता उरलेले पीठ इथे आपण काढून घेऊया. आता मी इथे उघडून दाखवते, इथे आपली पहिली करंजी रेडी झाली आहे. अशाच आपण सर्व करंजी करून घेऊया. मी इथे करंजी तळण्यासाठी तुपाचा वापर केला आहे, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तेल आपल्याला खूप गरम नाही पाहिजे, मंद आचेवरच आपण इथे करंजी तळून घेणार आहोत. हे बघा, छान असा रंग आला आहे. दुसरी बॅच इथे तळून घेऊया. अशा तेल त्या वरच्या साईडने टाकत जाऊन हे बघा, आपल्या दुसऱ्या बॅचही तयार झाली आहे. का karanjya किती सुंदर तयार झाल्या आहे आपल्या. तुम्ही ते गौर गणपतीला किंवा कुठल्याही सणाला या karanjya बनवू शकता. तर माझी ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया ना आपण नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.